इथे आम्ही मस्त हे लंच एन्जॉय करतो. आता राईस पण. This is our home. आता एक ही आहे ऑप्शनला. येस. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आम्ही काल रात्री 3 वाजता 3:15ला इथे गेस्ट हाऊसवर पोहोचलो. सगळं सेटल होता होता 4 वाजले होते आणि मग सगळ्यांनाच खूप छान झोप लागली. आणि आम्ही दोघंच उठून मग सकाळी ब्रेकफास्ट करण्यासाठी गेलो 9:30-10ला आणि मुलं झोपलेलीच होती, तर कारण जेटलॅग सुरू आहे, तर UKच्या टायमिंगनुसार अजूनही झोप येते. तर मग आम्हीच दोघं गेलो, ब्रेकफास्ट वगैरे केला आणि मी म्हटलं रात्री रूम वगैरे दाखवणं पॉसिबल नव्हतं, तर मी आता तुम्हाला रूम पण दाखवते. आणि हे इथला व्ह्यू बाहेरचा. तर एक अशी कॉमन रूम आहे आणि त्या कॉमन रूमचं हे गॅलरी आहे. तर ही एक अशी कॉमन रूम आहे आणि तिकडे 2-3 छोट्या छोट्या रूम आहेत आणि इथे पण आपण बसून न्यूजपेपर वगैरे वाचू शकतो. आणि याचीच ही गॅलरी होती जिथे मी आता उभी होते. आणि इथे कपडे वाळू घालण्यासाठी पण अशा दोऱ्या वगैरे बांधल्या आहेत. आणि आता मी रूम दाखवते. तर आमची रूम आहे 501, सगळ्यात वरचं टॉप फ्लोअर आहे, 5 फ्लोअर्सची आहे ही बिल्डिंग. तर ही आहे रूम आणि मुलं दोघेही आत्ताच उठलेत. आणि इथे आम्ही एक बेड लावून घेतला आदर्शसाठी किंवा क्रिशा जो पण इथे झोपेल, कारण ह्या बेडवर आम्ही मावत नव्हतो चौघं. आणि इथे बाकी सगळं वॉर्डरोब वगैरे आहे आणि बाथरूम आहे. तर आम्ही इथेच राहत असतो. हे गेस्ट हाऊस असं चांगलं वाटतं राहण्यासाठी, कारण इथे पण कोणाला बसायचं असलं तर इथे पण बसता येतं. आणि इथे मस्त थंडगार त्यांनी बटर मिल्क पण आणलं आहे
चॉक चॉकलेट लावून.
आणि खूप दिवसातून असं छान आयतं जेवण मिळतंय, खूप छान वाटतंय. तर आता आम्ही इथे लंच एन्जॉय करतो आणि पुढे जिथे जिथे आता आम्ही जाणार आहे त्याचं प्लॅन आमचं ऑलरेडी झालं आहे. तर जिथे जिथे आता आम्ही जाऊ त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर इथे आम्ही मस्त हे लंच एन्जॉय करतो. आता राईस पण आणला आहे त्यांनी आणि त्यातली भजी मी खाऊन बघितली कारल्याची, तर छान आहे, खूप काही आवडली, पण कडू नाही आहेत कारल्याची असून पण. तर आमचं सगळं आता आमचं प्लॅन फिक्स आहे. आता लंच झाल्यावर थोडा वेळ आराम करू आणि कुठे कुठे आम्ही जाणार आहे त्याविषयी मी तुम्हाला दाखवतच आहे व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आधी लंच करतो आणि मग पुन्हा मी तुमच्याशी बोलते. तर आमचं लंच वगैरे आटोपलं आणि जसं मी म्हटलं की वर जाऊन थोडा वेळ आराम करतो. तर 2 वाजता आहेत, तर 2 ते 4 थोडा आराम करतो आणि मग बाहेर पडतो. तर मला एका शॉपमध्ये जायचं आहे. मला माझ्या आईसाठी एक बॅग बघायची आणि माझ्यासाठी एक चप्पल बघायची अशी घालण्यासाठी इथल्या इथे.
तर त्यासाठी मला बाहेर पडायचं आहे आणि संध्याकाळी आम्ही जाणार आहोत आमचं घर बघण्यासाठी. तर इथे आमचं स्वतःचं एक घर पण आहे अहमदाबादला, पण आम्ही तिथे राहत नाही, गेस्ट हाऊसला राहतो. याचं कारण की ते रेंटवर दिलेलं आहे. तर ते बघण्यासाठी पण आम्हाला जायचं आहे, कारण त्या घराविषयीच्या बऱ्याचशा नाही खूप अशा आठवणी आहेत आणि हे सगळं करायचं आहे. तर मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच राहील. तर आता वर जातो आणि तर आता संध्याकाळचे 6:30 होत आहेत आणि आमचा पहिला प्लॅन आहे ते म्हणजे पाणीपुरी खायला आम्ही जातोय आता. आणि इथे एक फेमस आहे दुकान जिथे पाणीपुरी खूप छान मिळते आणि ह्या गेस्ट हाऊसपासून जवळ आहे, तर तिथे आम्ही जातोय आधी. आणि मी असं छान ब्लू कलरचा ड्रेस घातला आहे आणि माझी पर्स मी नेहमीच UKच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, खूप छान आहे, हँडी आहे ही बॅग आणि व्हाईट कलर आहे, याच्यावर मॅच पण होतो ड्रेसवर. यामध्ये व्हाईट फ्लॉवर्स आहे आणि क्रिशाने हा तिचे छान रेनबो युनिकॉर्नचा ड्रेस घातलाय आणि आम्ही दोघींनी पण असे बो लावले छान. मागे माझा ब्लॅक कलरचा आहे, क्रिशाचा रेड कलरचा आहे आणि तिची ही युनिकॉर्नची पॅन्ट आणि ही सँडल पिंक कलरची. तर असं आम्ही आता रेडी झालोय आणि यांचं आणि आदर्शचं लुक तर सिम्पल आहे, टी शर्ट आणि जीन्स. तर आता आम्ही पाणीपुरी खायला जातो आणि तिथे गेल्यावर मग मी पुन्हा तुमच्याशी बोलतो. तर आम्ही असं ॲक्टिवाने आता निघालोय आणि खूप छान वाटतं असं की क्रिशाने ॲक्टिवावर बसलो आणि आता गेस्ट हाऊसपासून निघालो तर 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे पाणीपुरीचं शॉप, तर तिथेच आहे, तिथे पोहोचलो होता. हे आहे दिवाण भेळ पकोडी सेंटर, शेवपुरी दहीपुरीसाठी खूप फेमस आहे. आणि आता एवढी गर्दी नाही आहे इथे, नाहीतर रात्र थोडा वेळ आता 1 तासाने जर आम्ही उशिरा जर आलो असतो 7, 7:30ला तर इतकी भयानक गर्दी असते. आता सध्या गर्दी नाहीये, तर आतमध्ये दाखवते मी. तर इथे अशी बाहेर पण मिळते पाणीपुरी आणि इथे आतमध्ये त्यांनी AC room केली आहे, तर इथे पण आहे पाणीपुरीसाठी. तर इथे 2 ऑप्शन असतात, रगडाचं आणि पोटॅटो आणि चणे, असं 2 ऑप्शन असतात इथे. तर रगडा खूप छान लागतं. तर इथे पाणीपुरी इथे हायजेनिक असते, ग्लोव्ज आणि कॅप घालून करतात आणि टेस्ट पण खूप छान आहे. हे अहमदाबादच्या रस्त्यावरती थोडंसं इथे हा ब्रिज आताच लास्ट इयर कंप्लीट झाला बांधून आणि यावरून मेट्रो जाते आणि हा पूर्ण आमच्या घराचं जे मेन क्रॉस रोड आहे तिथपर्यंत हा ब्रिज जातो. या साईडला एक डीमार्ट आहे, इथे बरेचसे डीमार्ट्स आहेत अहमदाबादला, पण त्यापैकी एक हे घराजवळचं इथे आहे डीमार्ट. आणि हा आमचा रोजचा रस्ता होता.
तर हा असा बीच जो आहे पूर्ण इकडे हायवेला जॉईन होतो आणि इथे आहे आमची त्यांचं फ्लॅट सोसायटी आहे.
Now you are not a baby.
आणि हे जे एंटर केल्याबरोबर राईट हँड साईडला जे आहे विंग, बी विंग, त्यामध्ये आहे आमचा Flat आणि याचं नाव आहे रिव्हर साईड टॉवर.
Your birthday sometime.
इथे गिफ्ट्स जे घेतले होते मी तिकडे सगळ्यांना देण्यासाठी ह्या बॅगमध्ये मी आणले आहे. तर काही आदर्शचे फ्रेंड्स आहे, त्यांचे फ्रेंड आहे, त्यांच्याकडे जायचं आहे. आणि इथे आमचं सिक्युरिटी असतो नेहमी आणि त्याच्यासाठी मी दरवर्षी काही ना काही आणत असते. त्यांच्यासाठी पण मी दरवर्षी काही ना काही आणत असते, कारण त्यांना पण लहान मुली आहे, चॉकलेट्स वगैरे. आणि आणि खिशाचे कपडे आहेत, ये क्लॉथ्स है बच्चों के लिए और इसमें चॉकलेट्स है और आप हस्बैंड वाईफ के लिए है. ओके. हा, आदर्शचा फ्रेंड पण खालीच आला, त्याला माहिती नव्हतं पण अचानक इथेच आला तो खाली. आम्ही डायरेक्ट जाणार होतो त्याच्या घरी, पण तो इथेच त्याला भेटला. हॅपी, <laughs> त्याचं नाव पण हॅपीच आहे. Are you happy Adarsh to see him? तर यांच्यासाठी पण, हॅपीची मम्मी पण आहे, तिच्यासाठी पण मी गिफ्ट आणलं होतं. तर हे खालीच भेटले, बरं झालं.
ये भी बड़ी हो गई.
हां, खाली बरेच याचे फ्रेंड्स वगैरे भेटले, तर त्यांना गिफ्ट पण दिले आणि भेटणं पण झालं. आणि सिक्युरिटी आणि आमच्या इथे जे कचरा जमा करायला येत होते त्यांना पण आणलं होतं मी, तर ते पण सिक्युरिटीवाल्याजवळच दिलं, कारण ते सकाळीच असतात. आता इथे आमचे फॅमिली फ्रेंड राहतात, त्यांच्या घरी आता आम्ही जातो. हे आणि क्रिश ऑलरेडी तिथे गेले. तर इथे मी आले, माझी फ्रेंड आहे आणि यांचे मित्र पण आहेत, फॅमिली फ्रेंड आहेत हे आमचे. तर त्यांनी नाही म्हटलं होतं, कारण आत्ताच आम्ही पाणीपुरी पण खाऊन आलो, पण त्यांनी चिप्स वगैरे तळले आणि चहा पण बनवायला ठेवला आहे. तर आता इथे थोडा वेळ थांबतो आणि मग आम्ही आमचा फ्लॅट बघायला जाऊ, तर तेव्हा मग मी पुन्हा बोलते तुमच्याशी. आणि पोरं तिथेच बसले आहेत जिथे आमच्या फॅमिली फ्रेंडच्या घरी, आणि मी माझी एक फ्रेंड आहे तिला भेटण्यासाठी आली आहे. आता हा ए ब्लॉक आहे, तर इथे आली आहे. जरा अंधार आहे इथे, लाईट्स एकाच ठिकाणी आहे इथे. पण नाव आहे पूजा, तर हिच्यासाठी पण मी आणलं होतं की ये बच्चों के लिए चॉकलेट्स वगैरह आपके लिए. हाँ, तो मैं पहले सोचा ले लेती हूँ. ओके, आहे आमचा फ्लॅट थर्ड फ्लोअरवर, तर आम्ही स्टेअर्सनेच आलो फर्स्ट फ्लोअरवरून.
इतना इनकम हो गया, थोड़ा रिलैक्स करना चाहिए.
तर या, this is our home Krishan. तर हे आहे आमचा flat 303. This is our home. तर आम्ही जेव्हा 2018मध्ये इथे आलो होतो UKवरून, तेव्हा रिनोव्हेट केलं होतं हे सगळं.
तर इच्छा यासाठीच्या खूप आठवणी आहे या घराच्या, कारण दोघंही आदर्श आणि क्रिशा इथेच बॉर्न झालेत. तर आता इथे रेंटवर जे राहतात त्यांनी एक डॉगी ठेवला आहे पेट आणि इथे आम्ही नेहमी इथे कृष्णाची मूर्ती ठेवत होतो, तरी तिकडे नेणं पॉसिबल नव्हतं. तर ही अशीची अशी इथेच आहे, त्याच्यासाठी एक वेगळा कॉर्नर आम्ही बनवून घेतला होता. सगळं आम्ही सोफा वगैरे फर्निचर सहितच रेंटवर दिलं होतं. AC पण लागलेला होता इकडे. आणि इकडे गॅलरी आहे. आता मी बाहेर जात नाही कारण अंधारही आहे आणि पाली असतील बाहेर. तर इथून गॅलरीतनं खूप छान व्ह्यू दिसतो तिकडे ट्रेनचा, मेट्रोचा. आणि हे डायनिंग टेबल, फ्रीज हे सगळं याच्यासहित आम्ही दिलं होतं. आणि हे किचन, हे खूप आठवणी आहेत याच्या. आणि हे रिनोव्हेट पण आता 3 म्हणजे 2018मध्ये सगळं केलं होतं आल्यावर परत. आणि इथे आहे washroom. Is it okay to open this? तर इथे वॉशिंग मशीन वगैरे ही पण माझीच आहे. तर इथे प्लांट पण आम्ही हे रेकपामचं हॉलमध्ये छान डेकोरेट केलं होतं, पण आता रेंटवर दिले आहे, तर ते जसं ठेवतात घर तसं. आरू पण, इवन गॅस, सगळं ह्या वस्तू आमच्याच आहेत. आठवतं आपलं घर बेटा? आणि आदर्शला जास्त आठवतं कारण आदर्श जास्त राहिला आहे, क्रिशाला एवढं आठवत नाही.
We may live here again.
आणि ही आदर्शसाठी आम्ही बेडरूम बनवली होती. इथे हा बेड होता, आता त्यांनी त्यांचा बेड इथे लावला आहे. त्यांचं सामान आहे. कर्टन्स इवन मी आदर्शसाठी स्पेशली बनवून घेतले होते पोकेमॉनचे, पण ते पण मला नेता आले नाही, तर ते पण इथे आहेत. तर त्यांच्याकडे बेबी आहे, ते इथे बेबीचं स्टफ आहे. हा टेबल पण आमचा लॅपटॉपचा टेबल होता, हा पण इथेच आहे. बनवून घेतलेला स्पेशली सामान होतं. डायनिंग टेबल आणि ही बेडरूम. तर इथे पण AC लावलेला होता. आणि इथे दोन वॉशरूम, इथे एक आणि एक बेडरूमला लागलेली वॉशरूम. सर. आणि ह्या ड्रेसिंग टेबल पण आमचंच आहे. म्हणजे पूर्ण सगळं फर्निचर, बेड वगैरे, वॉर्डरोब, स्लायडर हे सगळं आम्ही याच्यासोबत घर दिलं आहे रेंटवर. तर हे आहे आमचं इंडियामधलं घर. आणि ह्या इथल्या जागेची आठवण अशी की जेव्हा डायनिंग टेबल आम्ही जाण्याच्या फक्त 6 महिने आधीच हा घेतला होता आणि आम्हाला UKला जावं लागलं, तरी हा डायनिंग टेबल तेव्हा नव्हता आणि आई बाबा यायचे तर बाबा इथे बसून भाज्या वगैरे तोडायचे. तर खूप आठवणी आहेत, कारण आई बाबा बऱ्याचदा इथे येत होते अहमदाबादला आणि 1-2 महिना थांबायचे. आणि इथे स्टोर रूम वगैरे आणि खूप, आणि इथे मी हे ठेवायचे आपलं मंदिर, देव्हारा इथे असायचा माझा. तर अशा खूप आठवणी आहेत. हे पण आम्ही प्रिंट असं करून घेतलं होतं
Okay, H, H for
वॉलवर.
okay, A, A.
Krisha, are you playing with him? च्या घराजवळून एक शॉप होतं. इथे आदर्शचा बस स्टॉप असायचा. इथे त्याची बस येत होती स्कूलची आणि हे शॉपमध्ये त्याच्या आवडीचे नूडल्सचे पॅकेट्स भेटायचे. तर हे घेण्यासाठी म्हणजे भारतात आलो की आम्ही इथे येतोच. हेच तर हे नूडल्सचे पॅकेट त्याला खूप तिथे पण आठवण येते आणि त्यात सुरू होतं इंडिया गेलो की आपण खूप सगळं पूर्ण शॉपमधले नूडल्स घेऊन.
How many should I just take one of?
Yes, how many they have? I think take that whole.
1, 2, 3, 4, 5, 6, and there's more in here.
Yeah, We will ask them 10, so they are 6. तर इथून हे घेतो आणि मग मार्केटमध्ये, हायपर मार्केटमध्ये जायचं आहे, आईची बॅग बघायची आहे. त्यांच्याकडे 12चं पूर्ण एक पॅकेटच होतं, तेच आम्ही घेतलं, कारण ते 6 होते आणि त्यांना 4 मागितले, तर ते म्हटले 12चं पॅकेट आहे, तर 5ला एक आहे ते पॅकेट. तर हे आहे OCS hyper market आणि याची ब्रांच आताच 3-4 वर्ष झाले इथे ओपन झाली आहे. तर इथे मोठं छान मॉल आहे, सगळंच मिळतं इथे, कपडे, ग्रॉसरी वगैरे सगळं मिळतं. आणि इथे म्हणजे आम्ही जेव्हा इथे राहत होतो अहमदाबादला, तेव्हा आईने इथनं घेतली होती तिच्यासाठी असं क्लचसारखी पर्स, ती खूप छान निघाली. तर आता बघते इथे मिळते का. क्रिशा कमॉन. तर इथे लिफ्ट पण आहे, स्टेअर्स पण आहे आणि मला वाटतं 3 मजले आहे त्याला, आता एवढं आठवत नाही. तर कोणत्या मजल्यावर हे बघावं लागेल, कारण फर्स्ट फ्लोअरवर तर सगळं ग्रॉसरी वगैरे आहे. सेकंड फ्लोअरवरच आलो डायरेक्ट. तर इथे क्लोथ्स वगैरे आहे आणि मला वाटतं बॅग्स असतील तिकडे. आणि मला चप्पल पण बघायची होती. बॅग्स वगैरह कहाँ है? हाँ ऊपर है. और चप्पल्स वगैरह वो भी ऊपर है. ओके, तो थर्ड फ्लोअर भी है. और ओके, थर्ड फ्लोअरवर जावं लागेल.
काय आहे तिथे?
तेच पर्स आईसाठी बघायची आणि चप्पल बघायची. तर थर्ड फ्लोअरवर आहे म्हणते ती, तर आता स्टेअर्सनेच जातो. तर इथे असं सगळं 18 रुपयापासून 60 रुपयापर्यंत टॉवेल आणि असं डिस्काउंट पण चालू असतो, 50-50%. Can you see stickers there? There school bag I can see.
Stickers.
तर इथे बॅग्स दिसत आहेत, इथे बघते मी. ते बॅग्सचे खूप सगळे ऑप्शन आहे, पण आई अशी यूज करते म्हणजे याच्यात कसं हे पण नॉर्मल फोन आणि 2 पॉकेट पण आहे. तर अशा प्रकारची मी घेतली होती तिला. तर दुसऱ्या ब्रांचमधनं घेतली होती, तिथे खूप छान अशी सॉफ्ट गोल्डन कलरची मिळाली होती, येलो कलर होता. तर इथे जास्त ऑप्शन नाही आहे, हे 2-3 आहेत. यापैकी ही ग्रे चांगली वाटते, एक ग्रीन मला आवडली होती ही, पण नाही, हे थोडंसं त्याचं झीप वगैरे व्यवस्थित नाही आहे, ब्रेक झालेली नाही. तर हा पण कलर छान होता आणि मोठी पण होती ही. तर याच्यात दुसरं पीस त्यांच्याकडे आहे का बघावं लागेल, नाही तर एक ही आहे ऑप्शनला. येस, हे 2 आहेत. यामध्ये मी विचारते ना दुसरं पीस आहे का. हे खूप आवडलं आहे मला ग्रीन आणि एक ग्रे भेटली. बाकी याच्यात असे फोन मावत नाही आहेत एकदम, खूप असं हे बटन लागत नाही त्याचं. तर हे दोनच आहेत ऑप्शन. तर बघते ह्या दोनपैकी. आणि माझ्यासाठी अशी सिम्पल घ्यायची होती मला या प्रकारे. तर याच्यातनं माझ्यासाठी बघते आता. तर खूप आहे ऑप्शन, मला वाटतं तेवढंच आहे. इकडे पण आहेत स्लीपर्स, लेडीज स्लीपर, आणि ह्या साईडला पण आहेत. तर अशी मी मागे एकदा घेतली होती, ग्रीन कलरची होती माझ्याकडे अशा प्रकारची.
इथे एक आहे, ही पण छान वाटते. हे हा पण नवीन दिसतं हे कलेक्शन, तर इथे मला ही आवडली, छान वाटते ही. आणि अशीच बेल्टवाली मला हवी होती. तर याच्यामध्ये कलर आहे हा ब्लॅक आणि हा पण आहे असा, पण मला वाटतं हा छान वाटतोय जास्त. आणि रेड पण आहे, पण रेड छोटी वाटते साईज. तर हे पण घालून बघते, ह्या दोनपैकी एक घेते. आणि ह्या पण तसे छान वाटत आहेत ह्या, हे पण वेगळं डिझाईन आहे आणि कलर पण छान आहे त्याच्यात, ऑरेंज आहे, ब्लॅक आहे, ग्रीन आहे. तर यामधनं डिसाईड करते. आणि जास्त महाग नाही आहे, 119 रुपयाला आहे, तर इथूनही घेते. त्यामध्ये दुसरं पीस नव्हतं तर मी ही घेतली आता सध्या तरी आईसाठी पर्स. आणि अजून मी दुसऱ्या शॉपमध्ये पण बघते जर ते ओपन असलं तर. आणि यावर 50% ऑफ होता. आणि चप्पल पण हीच घेतली, हीच छान वाटते. ती दुसरी जी होती रेड ती लहान आहे मला. Let's go Adarsh आणि क्रिशा. तर 10 वाजतात आणि डिनरची पण वेळ झाली आहे. तर आम्ही आमच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, ऑनेस्टमध्ये. तर इथली पावभाजी खूप आवडते आम्हाला, तर तेच आता डिनर करण्यासाठी इथे आलो आहे. तर आता 10 वाजता, त्यामुळे ते एवढी गर्दी नाही आहे. आणि आम्हाला वाटलं क्लोज करतायत ते, बिलकुल कोणी दिसत नाही आहे, पण 12 वाजेपर्यंत ओपन आहे. स्टार्टरमध्ये आम्ही मसाला पापड मागवला आहे आणि हे फ्राईड पापड मागवले आहेत आणि हॉट अँड सॉर सूप मागवलं आहे. तर हे पण आम्हाला खूप आवडायचं. इथे जेव्हा पण आम्ही होतो शनिवार रविवारी हे सूप पिण्यासाठी आम्ही जात होतो. आणि त्यासोबत हे नूडल्स पण मागवले आहेत. आणि मेन आता जेवणात तर पावभाजीच घ्यायची आहे. आणि आदर्शला बघते, you want fried rice, Manchurian असं काहीतरी घेऊ. तर इथे पावभाजी आम्ही ऑर्डर केली आहे आणि पाव मस्त सॉफ्ट आहे आणि टेस्ट खूप छान होती त्या पावभाजीची. क्रिशाला पाव आवडले तर दुसरं काही खात नाही आहे. आता झालं मस्त पैकी जेवण केलं, ॲटलिस्ट पाव छान आहे बटरचे, तर खाते. तर आता आम्ही पावभाजी एन्जॉय करतो आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलतो. हे आमचं डिनर वगैरे आटोपलं आणि कदाचित आता 10:45 11 होत असतील. आणि याच्या बाजूलाच एक असर्फी कुल्फी म्हणून फेमस आहे आणि एक बॅचेस कँडी म्हणून आईस्क्रीम शॉप आहे. तर मुलांना आईस्क्रीम खायचं आहे तर आता इथे आईस्क्रीम खातो. हे व्हॅनिला चॉकलेट किंवा स्ट्रॉबेरी नेहमीच खातो. मँगो तिथे मिळत नाही, तर आम्ही तिघांनी पण मँगो घेतलाय. या मँगो क्रिशा, सॉरी. तर हे आहे इथे mango ice cream. Yes, you want spoon as well Krisha?
मस्त बाहेर बसून आता आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतोय आणि यांना कुल्फी घ्यायची होती, पण यांना जशी पाहिजे होती ती नाही आहे इथे. तर आता आईस्क्रीम एन्जॉय करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर डिनर वगैरे झालं, आईस्क्रीम खाल्लं आणि गेस्ट हाऊसवर येता येता बरोबर 12 वाजले होते आणि मुलांचे कपडे वगैरे चेंज केले. आता 12:15 होत आहेत. आणि आजच्या दिवसाबद्दल थोडंसं, तर आजच्या दिवशी मी दाखवलं की आमचं इथे गेस्ट हाऊस कसं आहे आणि लंच वगैरे इथलं छान असतं, एकदम हायजिनिक असतं. तर ब्रेकफास्ट आणि लंच आम्ही इथेच ठेवला आहे आणि डिनरसाठी आम्ही बाहेर जायचं ठरवलं आहे, कारण डिनरला कसं की बाहेर आम्ही जे जे आमचे ठरलेले शॉप रेस्टॉरंट होते तिथे जाऊन मग खाऊ शकतो. जसं आज ओनेस्टमध्ये गेलो, तिथे पावभाजी आम्हाला आवडत होती, तर तिथे पावभाजी खाल्ली. आणि एक पाणीपुरीसाठी पण एक शॉप तिथे आहे, ते हायजिनिक आहे. तिथे खूप जास्त गर्दी असते, कॉलेजचे मुलं वगैरे खूप असतात तिथे, कॉलेजचे मुलं मुली. तर तिथे आज लवकर गेलो आम्ही, त्यामुळे गर्दी नव्हती, नाहीतर क्यूमध्ये उभं राहावं लागतं. तर तिथे पाणीपुरी खाणं झाली आणि मग गेलो फ्रेंड्सकडे, तर त्यांनी पण थोडंफार खायला दिलं, त्यामुळे खूप पोट भरलेलं होतं. आणि मग येऊन एक थोडीशीच पावभाजी केली. असं वाटलं होतं खूप काही काही खाऊ, फ्राईड राईस खायचं होतं, मंचुरियन खायचं होतं, नूडल्स खायचे होते, पण हे सगळं खाणं झालं नाही. तर अजून आहे 2 दिवस वेळ, बघू आता उद्या जाणं झालं तर, कारण लंच आणि ब्रेकफास्ट इथेच आहे, तर डिनरसाठीच आम्ही बाहेर पडणार आहोत. आणि एक दालवडाचं एक इथे फेमस शॉप आहे, कचोरी समोसाचं आहे, तिथे आम्ही नेहमी जात होतो, ते पण आमचं राहिलं आहे. तर ते पण बघू आता उद्या होतं आहे का ते. आणि आज आम्ही आमच्या घरी गेलो होतो, तर खूप आठवणी आहेत त्या घराबद्दलच्या, त्या मी तुम्हाला सांगितल्या. तर छान वाटलं घर बघून, पण आता ते रेंटवर दिलं आहे, तर रेंटवरचे लोकं कसं ठेवतात, कारण आम्ही खूप छान रिनोव्हेट केलं होतं. आणि आपण आपलं स्वतःचं घर असलं की आपण आपली काळजी वेगळीच घेत असतो घराची. पण जे रेंटवर राहतात ते दोघंही हजबंड वाईफ जॉब करतात, त्यामुळे ती काय म्हणजे एवढं काही केअर घेतल्या जात नाही घराची. पण एनिवेज त्या घराविषयीच्या खूप जास्त अटॅचमेंट आहे, कारण आदर्श आणि क्रिशा पण तिथेच बॉर्न झाले आहेत आणि आमचं ते पहिलं घर आहे. आणि आईबाबा बराच वेळेस तिथे येत होते, म्हणजे आम्ही अहमदाबादला असल्यामुळे वर्षातून एक दोनदा त्यांचं येणं व्हायचं आणि ते ॲटलिस्ट 1-2 महिना राहत होते, तर त्यांच्याविषयीच्या पण बऱ्याच आठवणी तिथे आहेत. तर आज तुम्हाला माझं घर पण दाखवलं इथलं भारतातलं, आणि आम्ही कुठे कुठे आमचं शॉप ठरलेले आहेत पाणीपुरीचे, आणि आज ओनेस्टमध्ये गेलो तिथे पावभाजी खाल्ली. तर आणि फ्रेंड्सकडे गेलो, तर सगळ्या फ्रेंड्सशी आज भेटणं झालं, जसं प्लॅन केलं होतं तसं. फक्त एकच फ्रेंडशी भेटणं झालं नाही, कारण खूप उशीर झाला होता. तर बघू आता उद्या परवा. तर आता उद्याचं प्लॅन काय आहे, उद्या काय काय आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दाखवेलच. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.